नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मम्मीज कोल्हापुरी किचनमध्ये. आज आपण बनवणार आहोत aloo matar. Aloo matar करताना कुठलेही आपल्याला वाटण घालायचं नाही आहे, फक्त कांदा, टोमॅटो आणि बटाटे ह्याचा वापर करून मस्त अशी ग्रेव्हीची भाजी आपल्याला करायची आहे. ती भाजी करताना ज्या टिप्स आहेत त्या मी सांगितलेल्या आहेत, व्हिडिओ नक्की अगदी शेवटपर्यंत बघा. ही भाजी तुम्ही भाकरी, पोळी, फुलका, भात कशाबरोबरही खाऊ शकता. करायला एकदम सोपी आहे. त्यासाठी आपल्याला बटाटे तीन लागतील. बटाट्याच्या साली काढून घ्यायच्या आहेत व त्याचे काप करून घ्यायचे आहेत. आता आपण इकडे मसाला तयार करूया. त्यासाठी एक कांदा लागेल, टोमॅटो दोन पिकलेले घ्या, आले दोन इंच, लसणाच्या दहा पाकळ्या. हे सगळं व्यवस्थित बारीक करायचं आहे. आपल्याला इथे मसाला वेलदोडा एक ठेचून घ्यायचा आहे. मसाला वेलदोडा फोडणीला टाकल्यानंतर त्याचा वास आणि चव दोन्हीही आलू मटारला खूप छान येणार आहे. थोडीशी अशी फोडून घ्यायची आहे. आता कुकरमध्ये आपण डायरेक्ट करायचे त्यामुळे पटकन होणार आहे. त्यासाठी तेल दोन चमचे गरम करत ठेवा. तेल तापले की जिरे अर्धा टीस्पून टाका. जिरे मस्त असे तडतडू द्या आणि मग ती मसाला वेलदोडा टाका. फोडणीला टाकल्यानंतरच तुम्हाला त्याचा वास खूप छान येईल. आता आपण इथे वाटण टाकूया. कांदा टोमॅटोची प्युरी व्यवस्थित भाजून घेऊया. जितकं तुम्ही व्यवस्थित भाजाल तितकं आलू मटारची चव खूप छान येईल. मंद गॅसवर आपल्याला हे भाजायचं आहे. हिंग, हळद पाव टीस्पून टाका. तेज व रंगतदार असं तिखट पूड आपल्याला दोन टीस्पून वापरायचं आहे. थोडंसं तिखट पण पाहिजे आणि कलरलाही पाहिजे. ते व्यवस्थित परतवून घ्या. जोपर्यंत त्यातलं पाणी आटत नाही तोपर्यंत आपल्याला परतवायचं आहे. त्यासाठी मीठ टाकायचं आहे. मिठामुळे लवकर पाणी आटतं. थोडीशी साखर टाका चवीनुसार.
मंद गॅसवर एक पाच मिनटं परतत राहा. आता आपल्याला ते कच्चे बटाटे त्या मसाल्यामध्ये टाकायचे आहेत. आलू मटार करताना कधीही बटाटे उकडून घ्यायचे नाहीत, त्याची चव चांगली येत नाही. आता हे कच्चे बटाटे मसाल्यामध्ये परतवायचे आहेत, त्यासाठी एक पाच मिनटं आपल्याला मंद गॅसवर ठेवायचं आहे. तर पाच मिनिटानंतर बघूया. कच्चे बटाटे मसाल्यामध्ये परतल्यामुळे मीठ आणि तिखट सगळं बटाट्यामध्ये छान शोषलं जातं आणि आलू मटारची भाजी मस्त होते. छान भाजलं गेलेलं आहे. आता हे फ्रोझन मटार आहेत जे मी पाववाटी टाकते, तुम्ही ताजे मटारसुद्धा टाकले तरी चालतील. तर मटार व्यवस्थित परतून घ्या, जास्त शिजवायची काही गरज नाही आहे कारण आपण नंतर कुकरलाच लावणार आहोत. तर एक पाच मिनटं परत ठेवूया. जितकं तुम्ही भाजाल तितकी आलू मटारची भाजी खूप छान येईल. तर पाच मिनिटानंतर बघूया. तर मसाले छान परतले गेलेले आहेत. आता गरम पाणी गरजेनुसार टाकूया. इथे मी एक ते दीड ग्लास पाणी टाकलेलं आहे. ग्रेव्ही दाटसर होण्यासाठी आपल्याला काहीही वाटण टाकायचं नाही आहे. आता इथे पातळ दिसतंय पण आपल्याला मी पुढे एक ट्रिक सांगणार आहे ज्याच्यामुळे ग्रेव्ही ती घट्टसर होईल. आता कुकरला आपण दोन शिट्ट्या देऊया. तर दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण कुकर उघडून बघूया. बटाटा व्यवस्थित शिजला गेलेला आहे. आता मी तुम्हाला ट्रिक सांगणार आहे ज्याच्यामुळे ग्रेव्ही दाटसर होणार आहे. त्यातले दोन चार बटाटे घ्यायचे आहेत आणि ते व्यवस्थित मॅश करायचे आहेत. अजिबात गुठळी नको, अगदी व्यवस्थित गुळगुळीत असे पेस्ट तयार करायची आहे बटाट्याची हातानेच. हां, आता हे सगळं आपल्याला त्या ग्रेव्हीमध्ये टाकायचं आहे. ह्याच्यामुळे ग्रेव्ही घट्टसर तर होईलच पण त्याला चव खूप छान येईल. हे बघा, आता ग्रेव्ही घट्टसर झालेली आहे. आता आपण बाकीचे आणि मसाले घालून घेऊया. इथे मी कसुरी मेथी तव्यावर गरम करून त्याची पावडर केलेली आहे. ती पावडर एक टीस्पून टाकायची आहे. इथे कसुरी मेथी डायरेक्ट टाकायची नाही आहे, पावडर टाकायची आहे. धने पावडर एक टीस्पून टाका.
जिरे पावडर अर्धा टीस्पून टाका आणि गरम मसाला पाव टीस्पून टाका. तर व्यवस्थित मसाले मिक्स करून घ्या. इथे आमचूर पावडर पाव टीस्पून टाकलेली आहे. टोमॅटोचा आंबटपणा आणि आमचूरचा आंबटपणा ह्याच्यामुळे मटार आलू मटारच्या भाजीला चव वेगळीच अशी येणार आहे. चटपटीत, गोड, तिखट अशी चव असणारी आलू मटार पावभाजी पुरीबरोबर पण आपण खाऊ शकतो. चव घेऊन तुम्ही मीठ साखर दोन्हीही ॲडजस्ट करू शकता. सुरुवातीला आपण मीठ आणि साखर टाकलेलं आहे. टेस्ट करून तुम्ही मीठ आणि साखर ॲडजस्ट करा. आता एक दोन मिनटं शिजू द्या सगळे मसाले. एक दोन मिनटानंतर बघूया, मसाले व्यवस्थित शिजलेले आहेत. ह्या आलू मटारला रेस्टॉरंटची चव येण्यासाठी बटर एक चमचा टाका. तुम्ही तूपही टाकलं तरी चालेल आणि वरून कोथिंबीर टाका. मस्त असे चटपटीत आपले ग्रेव्हीवाले आलू मटार तयार झालेले आहेत. आता आपण सर्व करूया. गरम गरम फुलके, पराठे किंवा पुरीबरोबर तुम्ही खाऊ शकता. जर ही तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच नवीन रेसिपीसाठी आणि चटपटीत रेसिपींसाठी. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.